नाहीतर या सरपंच कशा बाय बाई अशा मळ्याच्या मी गईबाई गोत भाई पोत घाई पोत बाई पोता बाई पोत मी रचिता पोत भाई पोत घबोत बाई पोतलं पोत बाई पोता बाई पोत माझ्या सरपंच साहेब ग साईबाई अमर भाऊ आता ये काय बारीक बोर गाय काय दादा काय केलं सरपंच लहान लेकरू असत ती गोष्ट वेगळी असते बरोबर एवढा मोठा ठेंगडाचे ठेंगडा थ्यांग्रा सरपंच गई बाई ग बाई हा अमर भाऊ हा रातचा गोधडी तर मुत बाई मुतग